नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. नुकतीच लोकसभेची रणधुमाळी संपलेली आहे. तर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय होणार, कोण निवडून येणार, कोण जिंकणार याबद्दलच्या विविध वावड्या उठत आहेत. अनेकांनी पैजा देखील लावलेले आहेत. कोण निवडून येणार याबद्दलची प्रचंड उत्सुकता आहे. तर या संदर्भामध्ये काय होणार आहे लातूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपण आलेलो आहोत लातूरातील ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ विश्लेषक तथा मुक्त पत्रकार जयप्रकाशजी दगडे यांच्याकडे. जयप्रकाशजी दगडे यांची वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही, ते उभ्या महाराष्ट्राला प्रसिद्ध आहेत. लोकमत या दैनिकामध्ये त्यांनी अनेक वर्ष पत्रकारिता केली. यानंतर ते पुण्यनगरीमध्ये होते आणि आता सध्या ते नवराष्ट्र या दैनिकामध्ये मुक्त पत्रकार म्हणून कार्यरत आहेत. अत्यंत सव्यव्यासी पत्रकार व अभ्यासू पत्रकार म्हणून जयप्रकाशजींची ख्याती आहे आणि एक सखोल अभ्यास त्यांनी केलेला असल्यामुळं आणि अनेक लोकसभेच्या निवडणुका त्यांनी हाताळल्या असल्यामुळं या लोकसभेच्या निकालाबद्दल त्यांना काय वाटतं त्याचं सटीक विश्लेषण करण्यासाठी आज आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. Madhyam Vruttमध्ये जयप्रकाशजींचं स्वागत आहे. नमस्कार जयप्रकाशजी.
नमस्कार.
लोकसभा निवडणूक तर संपलेली आहे आणि एकंदर तुम्ही एक बऱ्याच 2 महिन्यापासून सगळीकडे फिरत होतात, अभ्यास करत होतात, बातम्या देत होतात. शेवटच्या टप्प्यामध्ये मतदान तर संपलेलं आहे, आता 4 जूनला तर निकाल येणार आहे.
बरोबर.
तर एक सुरुवातीच्या एक ढोबळ मानाने तुम्हाला काय वाटतं सुरुवातीला?
नाही, आता अखेरचा टप्पा वगैरे झालाय, मतदान झालंय, सगळं झालेलं आहे. मतदानाच्या संदर्भात ही टक्केवारी किंवा कोणाला काय पडलं कारण या त्याच्याही पेक्षा या निवडणुकीच्या आधीची पार्श्वभूमी थोडी आपण जाणून घेऊया.
हो, बरोबर.
काय झालं, 2014 पासून हा मतदारसंघ तो भाजपच्या ताब्यात गेला. 2014मध्ये भाजपनं बाजी मारली.
हो,
2019मध्ये शृंगारे निवडून आले भाजपचे आणि भाजपला तोंड देईल, भाजपला आव्हान देऊ शकेल असा चेहरा काँग्रेस पक्षाकडे नव्हता.
अच्छा.
स्थानिक पातळीवरच्या कोणत्याही काँग्रेसच्या नेत्याला, विशेषतः हा राखीव मतदारसंघ असल्यामुळं स्थानिक पातळीवर संधी मिळाली नाही आणि त्यामुळं मागच्या निवडणुकीमध्ये बाहेरून उमेदवार इथं आयात करावा लागला आणि भाजपला आता खंबीरपणे तोंड देईल असा आव्हान देईल असा चेहरा भाजपकडं, माफ करा, काँग्रेसकडं नव्हता.
आयात करावं लागेल.
आणि मग या इलेक्शनमध्ये एक विशेषत्वानं सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की आमदार अमित देशमुख काँग्रेसचे नेते, त्यांनी अतिशय चातुर्यानं चाणाक्षपणे भाजपनं जे ट्रम्प कार्ड सोलापूरच्या गेल्या खेपेच्या निवडणुकीत काढलं होतं, ते कोणतं ट्रम्प कार्ड होतं?
हो.
सोलापूर राखीव मतदारसंघ होता, तिथं काँग्रेसचे दिग्गज नेते सुशीलकुमार शिंदे उभे होते आणि वंचितचे डॉक्टर प्रकाश आंबेडकर उभे होते.
हो.
हे दोन दिग्गज पहाडासारखे नेते सोलापूरमध्ये उभे असताना 2019च्या लढाईमध्ये भाजपनं थोडंसं डोकं लढवून एक वेगळं ट्रम्प कार्ड काढलं आणि त्यांनी जंगम समाजाचे स्वामी जयतीर्थ स्वामी महास्वामीजी, जयतीर्थ शिवाचार्य महास्वामीजी यांना भाजपनं तिकीट दिलं.
हो. शिवाचार्य.
आणि आश्चर्य असं आहे की त्या निवडणुकीमध्ये स्वामीजींना जेवढी मतं मिळाली ती मतं किती होती, म्हणजे सुशीलकुमार शिंदे आणि डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्यासारखे दिग्गज नेते भुईसपाट झाले आणि या दोन नेत्यांच्या, पराभूत नेत्यांच्या मतांची एकत्र बेरीज केली, त्यापेक्षा जास्त मतं महास्वामींना पडली आणि बंपर मतांनी महास्वामीजी निवडून आले. मला असं वाटतं की अमित देशमुखांच्या डोक्यात हे पक्क गणित असावं. त्यांनी हे ट्रम्प कार्ड यावेळेस बाहेर काढलं. भाजपनं जे ट्रम्प कार्ड वापरलं होतं 2019मध्ये, ते 2024मध्ये आमदार अमित देशमुखांनी लातूरमध्ये वापरलं आणि त्यांनी माला जंगम समाजाचे डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना या निवडणुकीमध्ये काँग्रेसची उमेदवारी दिली.
ते लातूर. अच्छा.
आता काँग्रेसची उमेदवारी दिली, डॉक्टर शिवाजी काळगे हा नवखा चेहरा होता, नवीन चेहरा होता, त्यामुळे भाजपच्या गोटामध्ये तशा संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या.
हो. हो.
काही जणांनी स्वागत केलं, अरे वा बरं झालं म्हणून, डॉक्टर काळगेंसारखा नवा नवखा माणूस आलेला आहे तेव्हा आपण ही निवडणूक सहज जिंकून जाऊ, असा भाजपचा होरा होता. आणि प्रथम दर्शनी पहिल्या टप्प्यामध्ये अतिशय सोपी वाटणारी, भाजपला अतिशय सोपी वाटणारी ही निवडणूक मात्र पाहता पाहता आमदार देशमुखांनी टफ करून टाकली. ती इतकी टफ केली की सगळ्या राज्य म्हणजे इतकी उत्कंठा वाढली या निवडणुकीविषयी की संपूर्ण राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं की काय होतंय नेमकं. आणि ही इतकी टफ झाली म्हणजे स्वतः पंतप्रधान मोदी लातूरमध्ये आले, त्यांनी सभा घेतली, तरी सुद्धा त्यानंतरच्या काळात सुद्धा आणि अखेरच्या मतदानाच्या वेळेस अखेरच्या टप्प्यात सुद्धा अतिशय टफ अशी निवडणूक ही झाली.
हो. अच्छा.
मोठा पेच निर्माण झाला. आणि या शेवटी कसं असतंय, काही मुद्द्यांची चर्चा निवडणुकीमध्ये व्हावी लागते, विकासाची चर्चा व्हावी लागते. काय विकासाची चर्चा झाली या निवडणुकीत?
लातूरच्या संदर्भामध्ये या निवडणुकीमध्ये जे आमचा पाण्याचा विषय आहे लातूरकरांचा, रेल्वेचे अनेक विषय आहेत, इतर रस्त्यांचे अनेक विषय आहेत, महामार्गांचे विषय आहेत, राज्यमार्गांचे विषय आहेत, या बेरोजगारीचा विषय आहे, सगळ्यात मोठं शेतीचे प्रश्न आहेत, सोयाबीनचे भाव विलक्षण पडलेले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप होता.
हो. हो.
या कोणत्याच प्रश्नाची चर्चा या निवडणुकीत झाली नाही आणि दुर्दैवानं म्हणावं लागेल ही निवडणूक शेवटी जातीपातीच्या राजकारणावर येऊन ठेपली. हे लोकशाहीच्या प्रगल्भपणाचं लक्षण आहे असं मला वाटत नाही.
जयप्रकाशजी, काँग्रेसची धुरा तर अमित देशमुख यांच्या खांद्यावर होती आणि त्यांचं सगळं कुटुंबच या निवडणुकीमध्ये उतरलेलं होतं. दिलीपराव देशमुख असतील, त्यांचे बंधू धीरज देशमुख, अर्चनाताईपासनं वैशालीताई, सगळे सगळे निवडणुकीमध्ये एकवटून प्रचार ते करत होते. या उलट भारतीय जनता पक्षाची म्हणजे प्रचार प्रमुखाची धुरा निलंग्याचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडे होती. तर या दोघांच्या संदर्भात तुम्ही तुलना कशी करणार आहेत? म्हणजे प्रचार कोण उजवा केला आणि कोण असं डावा केला असं तुम्हाला वाटतं?
कसं न्याय आहे बघा की आमदार संभाजी पाटील हे माजी मंत्री आहेत भाजपचे, भाजपचे मोठे नेते आहेत आणि त्यांनी सुरुवातीला माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांचे पुतणे आणि महाराष्ट्र सरकारमधील प्रशासनामधील एक बडे अधिकारी असलेले अनिल गायकवाड यांचे सुपुत्र विश्वजित अनिल गायकवाड यांची शिफारस केली.
हो. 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 दिल्लीला जाऊन त्यांनी तिकीट पण घ्यायचे प्रयत्न केले होते.
हे प्रयत्न केले होते त्यांनी.
बरोबर आहे.
आणि न्याय कसा असतो बघा, शेवटी ज्यांनी विश्वजित गायकवाडांची शिफारस केली त्यांच्याचकडं शृंगारेंच्या प्रचार प्रमुख पदाची जबाबदारी आली. भाजप आपला उमेदवार बदलणार, आपला उमेदवार बदलणार, आपला उमेदवार, ही अफवा कोणी आणली? ही काँग्रेसनं आणलेली नाही. ही अफवा पसरवली कुणी? माझा असा अंदाज आहे की ही अफवा BJP मधल्याच काही लोकांनी पसरवली असावी की भाजप आपला उमेदवार बदलणार, कारण शिवाजी काळगेंसारखा एक सुशिक्षित सुसंस्कृत एक डॉक्टर, उच्च विद्या विभूषित डॉक्टर समोर आहे आणि त्याच्यामुळं आता शृंगारेंना उमेदवारी डावलून, परंतु आणि अँटी इन्कम्बन्सी अमुक तमुक हे सगळं लक्षात घेता उमेदवार भाजप बदलणार अशी अफवा या दुसऱ्या टप्प्यामध्ये, पहिल्या टप्प्यामध्येच, पहिल्या टप्प्याच्या अखेरीला ही सुरू झाली आणि सगळीकडे चर्चा सुरू झाली की उमेदवारी बदलणार.
हो. होती. हो.
परंतु भाजप एवढी खुळी नाही.
ऐनवेळी एकदा म्हणजे भाजपच्या पहिल्या यादीत शृंगारेंचं वैशिष्ट्य हे आहे, हे मान्य करावं लागेल की देशभरातनं जी पहिली यादी प्रसिद्ध झाली भाजपच्या उमेदवारांची,
पहिल्या याची यादीत नाव. हो. गडकरीचं नाव नव्हतं त्यात, पण त्यांचं.
गडकरींचं नाव नव्हतं, करेक्ट, नितीन गडकरी सारख्या दिग्गज नेत्याचं नाव नव्हतं आणि शृंगारेंचं नाव त्यात होतं.
हो. <laughs> पण शृंगारे.
पहिल्या यादीत जाहीर झालेली उमेदवारी भाजप पुढं चालून रद्द करील आणि दुसऱ्या कोणाला तिकीट देईल असं ह्याची सुतराम शक्यता नव्हती.
सुतराम शक्यता.
आणि तसंच झालं. त्यांची शृंगारेंचीच उमेदवारी इथं कायम राहिली आणि शृंगारे या निवडणुकीला सामोरे गेले. परंतु त्यांच्या पुढं एक फार मोठं आव्हान विरोधी पक्षाचं म्हणजे काँग्रेसचं नव्हतं, त्यांच्या पुढं फार मोठं आव्हान होतं भाजपमधल्या अंतर्गत गटबाजी.
स्वकीयाचंच.
यातले भाजपचे काही आमदार, आता रमेश अप्पा कराड आजारी होते, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिटच होते, त्यामुळं ते प्रचारात सक्रिय भाग घेणं शक्य नव्हतं.
हो. हो.
त्यांचे सुपुत्र ऋषिकेश कराड करत होते, ते खासदार शृंगारेंच्या बरोबर फिरत होते, हा भाग आहे. संभाजीराव फिरत होते, संभाजीराव पाटील, अरविंद पाटील निलंगेकर त्यांचे बंधू, हे सगळे फिरत होते, हा भाग आहे.
हो.
परंतु अहमदपूरचे, चाकूर अहमदपूरचे जे आमदार आहेत बाबासाहेब पाटील, ते फारसे सक्रिय नव्हते. महायुतीचे आमदार आहेत, ते सक्रिय नव्हते.
हो.
संजय बनसोडे मात्र जीवापाड मेहनत करून तिथं प्रयत्न करत होते, जणू काय आपण स्वतः उमेदवार आहोत असं समजून संजय बनसोडेंनी ही प्रचाराची धुरा तिथं उदगीर तालुक्यामध्ये सांभाळली. लोहा कंधारमध्ये आमदार शेकापचे अपक्ष आमदार, त्यांनी काही महायुतीला पाठिंबा देण्याचं काही कारण नाही, त्यांनी भाजपला पाठिंबा देण्याचंही काही कारण नव्हतं.
हो. बरोबर.
परंतु गेल्या खेपेस लोहा कंधारमधून जी काही 60-65 हजार 68 हजारची लीड यांना मिळाली होती शृंगारेंना, ती लीड आता या खेपेस मिळेल की नाही याची दाट शक्यता होती.
हो. अच्छा.
आणि दुसरी गोष्ट एक विशेष आपल्याला सांगायला पाहिजे की मला जंगम समाजाच्या डॉक्टर काळगेंना तिकीट दिल्यामुळं काँग्रेसनं झालं काय की लिंगायत समाजाची सहानुभूती साहजिकच काँग्रेसकडे वळली, परंतु या सगळ्या लिंगायत समाजाला संशयितांच्या पिंजऱ्यातच आणून उभं केलं.
अच्छा.
मग एखादा लिंगायत मित्र माझा भेटला किंवा लिंगायत परिचित व्यक्ती भेटली तर त्यांनी कुणाला मत दिलं असावं असा निष्कारण संशय, निष्कारण संशय त्याच्यात निर्माण झाला आणि त्या कटघऱ्यामध्ये लिंगायत समाजाची लोक सापडली.
हो. हो.
परंतु आता लिंगायत समाजाने कुणाला मतदान दिलं, काय दिलं, लिंगायत समाज प्रो BJP होता याच्या आधीच्या काळात, परंतु आता जंगम समाजाला उमेदवारी दिली, त्याच्यामुळं साहजिकच लिंगायत समाज आता काँग्रेसच्या पाठीमागे येईल असा भाग चर्चेला जात असताना दुसरा एक मोठा भाग आहे की ज्या बौद्ध समाजाच्या आरक्षित जागेवर, म्हणजे मागासवर्गीयांच्या राखीव जागेवर त्यांच्या आपल्या हक्कावर पाणी पडलं, आपली जागा हिसकावून घेण्याचा प्रयत्न झाला, म्हणून तो बौद्ध समाज नाराज झाला.
हो, हा का?
त्या नाराजीचा फटका काँग्रेसला थोडाफार बसला आणि बसलाही आहे.
अच्छा, बरं, बरोबर आहे जयप्रकाशजी. याला जोडून एक माझा एक प्रश्न असा आहे की केंद्रीय गृहमंत्री आपले मोठे नेते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा अर्चनाताई पाटील यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला याच दरम्यानच्या काळात. माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांचा देखील भाजपमध्ये प्रवेश झाला.
बरोबर,
तर याचा फायदा भाजपला कितपत होईल?
याचा फायदा फारसा झाला नाही.
हां हां,
मला असं म्हणावंसं वाटतं की अर्चनाताईंचा उपयोग पक्षासाठी भाजपच्या नेत्यांना करून घेता आला नाही.
अच्छा, करून घेता आला नाही. बरं.
इतकंच नाही, मोदीजींची ज्यावेळेस इथं सभा झाली त्यावेळेस अर्चनाताईंना तुम्ही जाऊन विचारा आणखी, त्यांना या सभेचा पास होता का?
हं, हं, हं,
इतक्या मोठ्या दिग्गज नेत्यांच्या स्नुषा आहेत, त्यांना घराण्याचा राजकारणाचा वारसा असलेल्या मोठ्या घराण्यातल्या सूनबाई असलेल्या डॉक्टर अर्चनाताई पाटील या भाजपमध्ये आल्यानंतर सुद्धा इतक्या मोठ्या व्यक्तीला सभेमध्ये, मोदीजींच्या सभेमध्ये अगदी ऐनवेळी खुर्ची देण्यात आली.
हं, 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 हं.
ही वस्तुस्थिती आहे.
अच्छा.
ऐनवेळी त्यांना खुर्ची देण्यात आली.
हं.
याचं काय कारण आहे? त्यांच्या भाजप प्रवेशामुळं मूळची भाजपमधली जी नेते मंडळी होती, जी आता महत्वाकांक्षी असू शकतात विधानसभेला, ती नाराज झाली असावी, कारण त्यांनी पाहिजे त्या प्रमाणात त्यांच्या प्रवेशाचं स्वागतही झालं असं मला वाटत नाही.
हो हो हो, उपयोग करून घेतला. हं,
त्यांचा उपयोग भाजपला नीटसा करता आला नाही.
हं,
आझाद चौकातली एक सभा वगळता
हं.
अर्चनाताईंनी फारसं काही केलंय असं मला वाटत नाही. आणि त्या फारशा फिरल्या असाव्यात असंही नाही, फिरल्या त्या काही लोक काही यांना घेऊन, पण त्यांचा उपयोग म्हणजे फारसा झाला नसावा असं मला वाटतंय.
हो. हं, हं, हं,
कारण त्यांचं कार्ड जे आहे, म्हणजे त्या प्रवेशाचं जे कार्ड आहे ते भाजपला चांगलं कॅश करता आलं असतं, परंतु ते त्यांनी कॅश केलं नाही.
हं, हं, हं. बरोबर. म्हणजे मोठी संधी त्यांनी गमावली असं म्हणायचं.
त्यांच्या मोठी संधी भाजपनं त्यावेळेस गमावली, हे खरं आहे.
हं.
कोणत्या नेत्यानं त्यांना अशा प्रकारची दुय्यम वागणूक दिली असावी, हा भाग पण चर्चेला गेलेला आहे.
बरोबर आहे.
हा भाग पण चर्चेला गेला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अशा ठिकाणी भाजपला सेटबॅक बसेल जिथं तुम्हाला अपेक्षा नाही.
हं, हं. वा
येत्या 4 जूनच्या निवडणूक निकालामध्ये ही बाब स्पष्ट होईल की जिथं तुम्हाला जास्त अपेक्षा आहे, भाजप आता प्रचंड मोठं लीड मिळेल, तिथं भाजपला थोडा सेटबॅक बसलेला तुम्हाला दिसेल.
वा. हं, हं. म्हणजे जयप्रकाशजी फार मोठा तुम्ही भूकंपच केलेला म्हणायचा.
त्यांचं भूकंप अशा नाही, ही वस्तुस्थिती आपण डोळे झाक, वस्तुस्थितीकडं आपण डोळे झाक करू नये असं मला वाटतं.
राईट. हं,
याचं कारण असं आहे की अनेक गोष्टी आहेत, जरांगे फॅक्टर आहे,
हं. हो. हा, या प्रश्नाला आपण येणार होतो पुढे.
जरांगे फॅक्टर आहे.
हो.
जरांगे फॅक्टर बीडमध्ये, जालन्यामध्ये तीव्र होता मोठा, लातूरमध्ये तो तितकासा तीव्र नव्हता, परंतु तरीसुद्धा ग्रामीण भागातला मराठा तरुण हा पेटलेला आहे.
हो. हो. हं.
बेरोजगारीचे प्रश्न आहेत, त्याचे रिकामे हात हेलकावत आहेत.
हं.
दिवसभर तो पारावर बसून असतो गावाच्या बाहेर बस स्टँडच्या तिथं, हाताला काम नाही, शेतीमध्ये काही नाही, सोयाबीनचं तर ते काय हाल झाले तुम्हाला माहितीच आहे.
हं. हो, हो, हो.
त्याच्यामुळे प्रचंड संताप आहे आणि मुळात पाणी नाही.
हो. हं.
हा मुळात दुष्काळ प्रवण असा जिल्हा आहे.
हं.
दर 2 वर्षांनी इथं तो फेरा दुष्काळाचा सोसावा लागतोय.
हं. हं.
दुष्काळ आमच्या माथी पुजलेलाच आहे. 16 साली आम्हाला रेल्वेनं पाणी दिलेलं आहे मायबाप सरकार, त्याच्यामुळं आम्हाला किती उपयोग झाला हा भाग जाऊ द्या, पण आमची बदनामी किती झाली बघा की या जिल्ह्यात पाणी नाही.
हं. हं. हो.
अहो, कौटुंबिक सामाजिक पातळीवर हा प्रश्न गंभीर आहे.
हो.
रेल्वेनं पाणी देतात या गावाला म्हणून कित्येक सोयरिकी
हं. हं.
रद्द करण्यात आलेल्या आहेत, कित्येक सोयरिकी मोडल्या आहेत की या गावात मला का देता असं मुलीनं बापाला विचारलंय की ज्या गावात रेल्वेनं पाणी द्यायची पाळी आहे.
हो. बरोबर. हं. <chuckles>
या सगळ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालं नाही का या निवडणुकीत?
बरोबर.
झालं.
झालं.
निवडणुकीत फक्त जातीचे प्रश्न आले, फक्त जातीचे प्रश्न आले.
हं. मग आता तुम्ही आता पाण्याचा उल्लेख केला म्हणून मी एक थेट प्रश्न तुम्हाला विचारतो की लातूरमध्ये पाणी आणि वाणी हे दोन प्रश्न <laughs> बऱ्याच दिवसापासून ऐरणीवर आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये देखील तो हा.
हा, त्यातला आहे, बरोबर आहे ना. पण आता कसं आहे की ठीक आहे, एक विनोदाचा भाग म्हणून आपण हा भाग सोडून देऊ, परंतु तरी सुद्धा हा प्रश्न गंभीरच आहे.
हं, हं. गंभीर आहे.
या प्रश्नाकडं अनेक, अहो देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असताना अख्खं मंत्रिमंडळ इथं रेस्ट हाऊसवर बसवलं होतं ना 2 दिवस, केवळ उजनीच्या पाण्याची चर्चा करण्यासाठी.
हं. हं. हो. हो, हो.
काय झालं?
हं.
उजनी म्हणजे इतकी वर्ष चर्चा चालू आहे तरी सुद्धा फडणवीसांनी त्या इथल्या मीटिंगमध्ये, मंत्रिमंडळाच्या बैठकीत ही योजना फिजिबल आहे की नाही याच्यावरच मुद्द्यावर गाडी आणली.
हं. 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 हं.
उजनीचं पाणी कदापि इथं येऊ शकत नाही असं काही अभियंते मला सांगतात.
हं.
आणि मग तुम्ही उजनीची चर्चा काय करता प्रत्येक निवडणुकीत? आमच्या टाळ्या का घेता लातूरकरांच्या?
हं. हं.
उजनीचं पाणी आम्ही आणू, मग आता नळ तयार ठेवा तुमचे, आता उजनीचं पाणी आलंच म्हणून समजा.
हं. हं. हं.
अशा प्रकारची आश्वासनं आम्हाला मिळाली आणि ती नवी नाही, सगळ्याच पक्षाच्या लोकांनी दिली, सगळ्याच पक्षाच्या लोकांनी दिली.
हो. अमित भैया सुद्धा म्हणले होते की मी त्यावेळेस मी उजनीचं नाही पाणी आणून देत होतो, मग हे <chuckles>
प्रश्न हा हो. आणि आमचं दुर्दैव असं आहे की उजनीच्या पाण्याची आम्ही चर्चा करत होतो, लातूरला मिळेल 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 म्हणून.
हं. हं.
आणि दिवंगत नेते काँग्रेसचे, ज्यावेळी आमचे ते पालकमंत्री होते लातूरचे, आनंदराव देवकते, आनंदराव देवकते सोलापूरच्या कुठल्या तरी सोलापूर जिल्ह्यातल्या सभेत म्हणाले होते की मराठवाड्याला उजनीचं पाणी दिलं तर रक्ताचे पाट वाहतील.
हं. हो.
ते आमचे पालकमंत्री होते, लातूरचे पालकमंत्री.
हं. हं.
हा दैव दुर्विलासाचा भाग आहे तो, त्यातलं राजकारण जाऊ द्या, पाण्याच्या प्रश्नाची चर्चा, सीना कोळेगावचं काय झालं, कुठपर्यंत आलंय त्याच्यावर चर्चा करा, रेल्वेचं काय झालं चर्चा करा, बेरोजगारीचं कसे प्रश्न सुटेल त्याची चर्चा ही काहीच झाली नाही.
हं. हं. हो.
आणि ही चर्चा शेवटी सगळी निवडणूक जातीवर येऊन ठेपली आणि ती अतिशय टफ झाली.
हो.
तुम्हाला सांगतो, आजही म्हणजे गेल्या खेपेस 2,89,000 मतांनी शृंगारे, भाजपचे शृंगारे निवडून आले होते गेल्या खेपेस, बरोबर आहे.
अच्छा. हो. हं. हं. हो.
आता शृंगारेंच्या खासदार राहिलेला माणूस आहे, त्यांच्या इथल्या एका मेळाव्यामध्ये लातूरला जी सभा झाली तिथं माननीय आमदार, माननीय अमुक, माननीय, माननीय मा असं लिहिलं, माननीय असं, हां, सगळे लातूर जिल्ह्यातले भाजपचे महायुतीतले सगळे आमदार तिथं बसले होते.
हं. लिहून दिलेलं असतं ते. माझी मत. हो, हो.
आणि शृंगारे साहेबांनी ती वाचायला सुरुवात केली. माजी आमदार, हे खरं म्हणजे माननीय आमदार संजय बनसोडे, माननीय ते तर आमदारच आहेत, पण माजी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, अहो हे सगळे विद्यमान आमदार आहेत, माजी आमदार रमेश आप्पा कराड, हे सगळे आत्ताचे आमदार, तुम्ही माजी काय म्हणता?
हो. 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 हं.
म्हणजे मग ही चर्चा झाली की बा हे खासदार यांना माजी म्हणाले सगळ्यांना माननीय,
झाले, झाले. हं. म्हणजे एका ठिकाणी सुशिक्षित खासदार आणि एका ठिकाणी असं असं तुलना तुलना झाली.
म्हणजे या मुद्द्याची चर्चा झाली, हा तुलना झाली, निष्कारण तुलना.
तुलना झाली. तुलना झाली.
ही तुलना अस्थायी होती खरं म्हणजे, ठीक आहे, त्यातला भाग समजून घ्या.
हो. हो.
ते त्यावेळेस गांगरले असू शकतात, गांगरलेले असू शकतात, अनावधानानं त्यांनी ते झालं असावं, हा भाग आहे.
हं. हं.
परंतु शृंगारे साहेबांना यावेळेस अंतर्गत भाजपच्या गटबाजीला तोंड द्यावं लागलेलं आहे आणि ही बाब सत्य आहे.
हो, हो. हं.
मतदानामध्ये जो कोणी निवडून येईल मतदार येत्या 4 जूनला या लातूर लोकसभेमध्ये राखीव जागेवर जो कोणी उमेदवार निवडून येईल तो उमेदवार फारशा मताधिक्याने येईल असं मला वाटत नाही, अजिबात नाही.
हं. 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 हं, हं.
की जो कोणी येईल तो 40,000च्या आसपास मताधिक्य मिळून येईल.
हं. हं. कमी मार्जिन, कमी मार्जिन.
आता लाखाची गोष्ट करायची, लाखाची गोष्ट, लाखाचं लीड मिळेल ही भाषा आता या निवडणुकीत रद्द झाली, या निवडणुकीत ती भाषा बंद झाली.
लाखाची संपली आता बाब. हं.
या निवडणुकीमध्ये आता जो कोणी उमेदवार विजयी होईल, टफ झालेली निवडणूक आहे, तो 20, 25 ते 30, 35, 40 हजारापर्यंत त्याला मताधिक्य मिळेल असा आमचा होरा आहे पत्रकारांचा सगळ्या, की सगळ्यांनी हे मान्य केले.
हं. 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 बरोबर.
सामान्य लोकसुद्धा हे म्हणतात की अंदाजे लीड कमी होईल, पण जो कोणी येईल तो कमी लीडनं निवडून येईल, फारसा लीड मिळणार नाही.
हं.
एक निवडणूक खरं म्हणजे देशमुख कुटुंबियांनी, आदरणीय दिलीपराव देशमुख असतील, आदरणीय अमित देशमुख असतील, आमदार धीरज देशमुख असतील आणि आदरणीय वहिनी साहेब असतील, या सर्वांनी अतिशय जीव लावून प्रचार केला.
हं. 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 हं.
स्वतः उमेदवार असल्यासारखे अमित देशमुख फिरलेले आहेत या निवडणुकीमध्ये, मी स्वतः पाहिलेलं आहे.
हो. हो.
अनेक ठिकठिकाणी कॉर्नर मिटिंग्स त्यांनी घेतल्या.
हं.
आणि एक आहे की अमित देशमुखांना ही संधी आहे आणि या संधीचा लाभ घेण्याचं त्यांनी ठरवलेलं असावं की ही सीट आम्ही आणू.
हं.
हो, नाही नाही, बरोबर आहे.
आम्ही आणू. एवढ्या सगळ्या
करेक्ट.
मोदींच्या वावटळीमध्ये मी लातूरची सीट आणली, हे त्यांना यासाठी सिद्ध करायचं आहे की आता मराठवाड्यामध्ये काँग्रेसकडे नेतृत्वाची फार मोठी पोकळी निर्माण झाली.
पोकळी निर्माण झाली.
अशोकराव चव्हाण भाजपवासी झाले, बसवराज पाटील भाजपवासी झाले, त्यामुळं आता आपोआपच
चालून आलं त्यांच्याकडे.
अमित देशमुखांच्या वाटा अधिक प्रशस्त झालेल्या आहेत, अधिक मोकळ्या झालेल्या आहेत. आता त्यांना फारसा अडसर उरलेला नाही आणि म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून ते असं सिद्ध करतील आता की मराठवाड्याचा काँग्रेसचा नेता मीच आहे आणि म्हणून या तरुण नेत्याकडं यापुढं मराठवाड्यातल्या काँग्रेसची धुरा जाईल अशा पद्धतीची चिन्ह आहेत आणि अमित देशमुखांची वाटचाल त्याच दिशेनं आहे असं मला वाटतंय.
<laughs> नाही.
त्यांना विलासरावजींचा प्रचंड मोठा दैदिप्यमान असा वारसा आहे.
भाषणाची शैली आहे त्यांची, हो, शैली आहे.
भाषणाची, वक्तृत्वाची अफलातून शैली त्यांच्याकडे आहे.
हो
लोकांना आकृष्ट नवमतदारांना सुद्धा आकृष्ट करण्याचं त्यांच्याकडं कसब आहे.
हो, कसं आहे.
आणि त्यांच्या काकांचं म्हणजे दिलीपरावांचा हा जो प्रचंड अनुभव आहे, एक दिलीपरावांचं कसं आहे, एक शांत संयमी नेतृत्व म्हणून दिलीपराव आणि
हो हो हो. यांचा मायक्रो यांचा सगळं राजकारण मायक्रो प्लॅनिंग असतं.
यांचं मायक्रो प्लॅनिंग असतं. विलासराव कमर्शियल म्हणजे याला टच ते कमर्शियल देतात की मायक्रो प्लॅनिंग करून या निवडणुकीत ते उतरले.
हो, कमर्शियल कमर्शियल देतात. उतरलेले आहे.
काकांचं मार्गदर्शन, काकांचं संयमी नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी काम केलं आणि निवडणुकीची आखणी अशा पद्धतीने केली.
हो.
सगळे देशमुख कुटुंबीय या कामाला लागले आणि त्यामुळं काळगेंचं पारडं एकाएकी तुल्यबळ झालं.
हो. <laughs>
काळगेंचं पारडं तुल्यबळ झाल्यामुळं निवडणूक टफ झाली, निवडणूक टफ.
अच्छा, बरं. असे म्हटलं जात आहे की अमित भैयांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीत या निवडणुकीत करून घेतली.
तशी प्रत्येकानंच केली.
हो.
संभाजीरावने काय केलं, संभाजीरावने वेगळं काय केलं? या निवडणुकीच्या माध्यमातून खेड्यापाड्यात अनेक पाड्यांवर ते गेले, वाड्या तांड्या नाडे हे सगळं त्यांनी पालथे घातले, संभाजीरावांनी घातले, अमित देशमुखांनी घातले.
हो. बरोबर.
आता अमित देशमुखांना काही एक दोन ठिकाणी मराठा आंदोलकांनी थोडं तरुण ग्रामीण भागामध्ये थोडं त्यांच्या गाड्या अडवल्या वगैरे, त्यांची भावना व्यक्त केली.
हो हो.
हे जसं खरं आहे तसं तिकडं निलंगा तालुक्यात सुद्धा संभाजीरावांच्या गाड्या अडवल्याच होत्या.
बरोबर आहे.
याची अपेक्षा होती का तुम्हाला? नाही, पण त्यांच्याही गाड्या अडवल्याच होत्या तिथं संभाजीरावांच्या.
नाही.
म्हणजे एकूण आता तुम्ही जर विचाराल की 4 जूनला काय होईल, निष्कर्ष काय होईल, तर मी काय ॲस्ट्रॉलॉजर नाही, मी काही ज्योतिषवेद नाही, मी आता पोंगा पंडितही नाही काही राजकीय काहीतरी भाष्य करण्यासाठी.
हा, मग ते <laughs> बरोबर.
म्हणून मी तुम्हाला आता असं माझं मत आहे की ही निवडणूक अतिशय शेवटच्या टप्प्यामध्येच नव्हे, दुसऱ्या टप्प्यापासून ही निवडणूक टफ होत गेली. अखेरच्या टप्प्यात ती विलक्षण टफ झाली. त्या निवडणुकीचा अंदाज भल्या भल्या राजकीय भाष्यकारांना करता येणार नाही, अशा टप्प्यावर ही निवडणूक पोचली. आणि माझं असं मत आहे की जो कोण निवडून येईल हा भाग आता सांगताच येणार नाही.
बरोबर.
We cannot predict.
You cannot predict. इतकी टफ झाली निवडणूक. कारण एकीकडं काय आहे की आता डॉक्टर्स मंडळीबद्दल तर मगाशी मी म्हणालो, लिंगायत समाज संशयितांच्या भोवऱ्यात सापडले सगळे, संशयितांच्या पिंजऱ्यात उभे राहिले.
हो
तशी डॉक्टर्स मंडळी उभी राहिली.
हो
काही डॉक्टर्स मंडळीबद्दल संशय निर्माण करायला सुरुवात, म्हणजे हा डॉक्टर कोणाला, हे डॉक्टर कोणाकडे असतील, ते डॉक्टर कोणाकडे असतील, अशा स्वरूपाची चर्चा होत राहिल्या.
हो हो हो.
परंतु निवडणूक शेवटी कसं आहे की ही तत्वाची वगैरे नाही राहिला आता काही. निवडणुकीच्या पूर्वीचा जो सुसंस्कृतपणा असायचा नेत्यांचा तो आता राहिला नाही.
मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे जात असताना प्रेक्षक हो, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आम्ही सगळे पत्रकार या स्थितीवर आलेलो आहे सध्या की कोण निवडून येईल, कोण जिंकेल याबद्दल ठामपणे कोणाला सांगता येणार नाही, कारण इतकी टफ निवडणूक झालेली आहे आणि छातीठोकपणे हाच उमेदवार निवडून येईल असं कोणालाही सांगता येत नाही, अंदाज सांगता येत नाही. मतदार अत्यंत जागरूक आहे आणि लातूरचा सुज्ञ मतदार केव्हा काय करेल आणि केव्हा काय सांगता येत नसल्यामुळं या निवडणुकीची भविष्यवाणी आत्ता करता येणार नाही. या निवडणुकीचा निकाल 4 जूनला लागणार असल्यामुळे तुम्हाला 4 जूनपर्यंतच वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत पहा, वाट पहा. धन्यवाद. जयप्रकाशजींनी आपल्या व्यस्त वेळातला वेळ देऊन Madhyam Vrutt या टीमसाठी जो आपले अनुभव शेअर केले आणि अत्यंत अभ्यासपूर्ण विश्लेषण त्यांनी केले, त्याबद्दल मी माध्यम टीमच्या वतीने जयप्रकाशजी यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. धन्यवाद जयप्रकाशजी.
नमस्कार, thank you.
मित्रांनो, या मुलाखतीबद्दल तुमच्या काही सूचना असतील किंवा तुम्हाला जे कॉमेंट करायचे असतील त्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नोंद करा आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास Madhyam Vrutt या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, Madhyam Vrutt Seva.